देशाच्या संसदेतले विरोधी पक्ष नेते राहुल गांधी आणि काँग्रेस त्यांचा पक्ष ह्यांचा आरक्षण विरोधी जी भूमिका आहे, जो खरा चेहरा आहे तो राहुल गांधीच्या मुखातून बाहेर आलेला आहे. या देशामध्ये काँग्रेसच्या विचाराचं सरकार ज्या दिवशी आलं त्या दिवशी आरक्षणाची उलटी गिनती सुरू होईल ह्याची जाणीव देशाच्या जनतेने घ्यावी. आतापर्यंत आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आणि आमच्या एनडीएच्या सरकारवर फेक नेरेटिव्हच्या नावाने खोटं पसरवण्याचं काम केलं. लोकसभेमध्ये आदरणीय पंतप्रधानांची प्रतिमा खराब केली. पण आज मी जबाबदारीने विश्वासाने सांगतो की ज्या देशामध्ये जोपर्यंत आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेलं एनडीएचं सरकार आहे तोपर्यंत या देशाच्या मध्ये आरक्षणाच्या ढाच्याला कोणीही हात लावू शकत नाही, कोणीही वाकड्या नजरेने बघू शकत नाही. जोपर्यंत मोदीजी आहेत तोपर्यंत आरक्षण आहे. ज्या दिवशी काँग्रेसच्या हातात सत्तेच्या चाव्या गेल्या, मग कुठल्याही राज्याच्या असो किंवा देशाच्या, त्या दिवशी आरक्षण असलेलं आरक्षण संपवून टाकण्याचं काम काँग्रेसचं विचाराचं सरकार करेल हे त्यांचेच नेते राहुल गांधींनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्याचबरोबर संजय राजाराम राऊतने मोठं आरक्षणाबाबतीमध्ये राहुल गांधींचं वक्तव्य मोडून तोडून दाखवलं. अमेरिकेमध्ये बसलेले राहुल गांधी यांनी जे जे बोललेले आहेत ते पूर्ण इंटरव्ह्यू लोकांनी पाहिलेला आहे. म्हणून उगाच जिकडे जिथून आता ह्याला पॅकेट येतं तिथून आपल्या नवीन बापाला संरक्षण देण्यापेक्षा ह्यांनी स्वीकारावं ते काँग्रेस आणि महाविकास आघाडी हे सत्तेमध्ये आल्या आल्या आरक्षण संपवून टाकणार आणि हे सत्य आता कोणीही पुसू शकत नाही. बोला.
तर संजय राऊत असाही आरोप करतात की धारावी प्रकल्पाच्या नावाखाली मुंबईतील जमिनी ज्या आहेत त्या अदानीला देण्याचा डाव आहे.
धारावी प्रकल्प हे ठाकरे कुटुंबीय आणि मातोश्रीसाठी आता वसुलीचं केंद्र झालेलं आहे. त्यांना धारावीकरांशी काही लेणं देणं नाही. आपल्या घरापर्यंत कंटेनर कसे पोचतात, त्यासाठी ब्लॅकमेलिंग कशी करायची, लोकांना वेठीस कसं धरायचं, मुंबईच्या विकासाच्या विरोधात कसं वागायचं, हा एक कलमी कार्यक्रम ठाकरे आणि त्यांच्या पूर्ण वसुली गँगचा दिसतोय आणि त्याप्रमाणे आलेले हे स्टेटमेंट आहे. त्यांना धारावीकरांशी काही लेणं देणं नाही. धारावीकरांचा आज विकास होणार आहे, मोठ्या प्रमाणामध्ये प्रकल्प तिथे उभा राहणार आहे आणि धारावीकरांच्या मनाविरुद्ध काहीच होत नसल्यामुळे कुठलीही भीतीचा विषय राहत नाही. फक्त ह्यांना कंटेनर कसे आपल्या घरापर्यंत मातोश्रीपर्यंत पोहोचतील हा ह्यांचा एवढाच प्रयत्न आहे.
महाराष्ट्रात वातावरण खराब करायचे, दंगली घडवायच्या असे भाजपचे धोरण आहे. असे कितीही प्रकार केले तरी निवडणूक जिंकता येणार नाही असं संजय राऊत म्हणतात.
हिंदूंची बाजू घेणं म्हणजे दंगली भडकवणं नाही. राज्यामध्ये देशामध्ये राहणारा हिंदू हा सुरक्षित असला पाहिजे. ह्यालाही संविधानाप्रमाणे जसं अन्य धर्माला आपले हक्क मिळतात, अन्य धर्म आपल्या सणासुदी साजरा करतात, त्याचप्रमाणे हिंदूंनी पण आर्थिक सक्षम व्हावं, आपला हक्क त्यांना मिळाला पाहिजे. आणि त्यांची बाजू अगर आम्ही घेत असू तर त्याला दंगली भडकवणं बोलत नाही. आतापर्यंत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नी पण हिंदूंचीच बाजू घेतली, हिंदूंचंच हित जोपासलं, हिंदुत्वाच्या नावानेच पक्ष चा आवाज मोठा केला. म्हणजे बाळासाहेब ठाकरेंना तेव्हा दंगल्या भड दंगली भडकवायच्या होत्या का? असा आरोप संजय राजाराम राऊत बाळासाहेबांवर त्यांना करायचा आहे का? आणि ह्यालाच लाईन धरून मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की कालपासून ज्या काही विषय उलव्याच्या माझ्या दौऱ्यासंदर्भात दाखवले जात आहेत, राष्ट्रप्रेमी आणि राष्ट्रभक्त मुसलमानांच्या विरोधात आम्ही नाही. माझ्या भाषणामध्ये मी जिहादी आणि बांगलादेशी ह्यांच्याबरोबर कोणीही व्यवहार करू नये, कारण का व्यवहार केलेला पैसा ते देश विरोधात, धर्म विरोधात, लव जिहाद, लँड जिहाद मध्ये वापरतात, असं माझं स्पष्ट त्यांच्यावर आरोप आहे. म्हणून जो कोण राष्ट्रभक्त मुसलमान आहे, ज्याला राष्ट्र प्रथम म्हणून तो त्याला समजतो, वंदे मातरम मुखातून बोलतो, तो आमचा हक्काचा नागरिक आहे, आमच्या हक्काचा भारतीय आहे. आमच्याही भारतीय जनता पक्षामध्ये असंख्य राष्ट्रभक्त मुसलमान आहेत आणि त्यांना आम्ही हा त्यांच्या बरोबर आम्ही सगळेजण आहोत. म्हणून उगाच जिहाद्यांना बोलल्यानंतर, बांगलादेशींना बोलल्यानंतर ज्यांना मिरच्या झोंबल्या तेच अशा पद्धतीच्या खोटं माहिती पसरवत आहेत.
चंद्रचूड जोपर्यंत त्या पदावर आहेत तोपर्यंत आम्हाला न्याय मिळेल असं वाटत नाही, असं एक मोठं विधान संजय राऊत यांनी केलं.
संजय राजाराम राऊत झालाय गजनी. थोडं जरा मी आठवण करून देईन, महाविकास आघाडीच्या काळामध्ये ह्यांचा मालक उध्दव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा एक दिवस त्यांनी आपल्या गाड्याचा ताफा घेऊन एकदा हायकोर्टामध्ये माननीय जज लोकांना भेट देण्यासाठी ते गेलेले, न्यायाधीशांना भेटायला गेलेले, अनिल परब त्यांच्या बरोबर होते. म्हणजे तेव्हा पण उद्धव ठाकरेंनी ज्युडिशरीवर, न्यायव्यवस्थेवर प्रभाव टाकण्यासाठी तो दौरा काढला होता का मुख्यमंत्री म्हणून? असा आम्ही आरोप करायचा का? आणि आमच्या हिंदू धर्मामध्ये अगर गणेश चतुर्थीच्या निमित्ताने अगर आमचे पंतप्रधान सरन्यायाधीशांच्या घरी अगर आरतीसाठी जात असतील, दर्शनासाठी जात असतील, तर मग या हिरव्या सापांना एवढ्या मिरच्या का लागतायत? या हिरव्या सापांचे हे जे दलाल आहेत त्यांना मिरच्या का लागतायत?
महायुतीसाठी ही निवडणूक सोपी नाही, फडणवीसांसाठी सुद्धा ही सोपी नाही. महायुतीतल्या प्रत्येक उमेदवाराला संघर्ष करावा लागेल असं संजय राऊत म्हणतात.
संजय राजाराम राऊतला सांगेन, तू आमच्या फडणवीस साहेबांबद्दल, आमच्या घराबद्दल चिंता करण्या अगोदर तुझ्या महाविकास आघाडीचे उमेदवार बघ, कार्यकर्ते बघ. कित्येक लोकांना महायुतीमध्ये लढ लढण्याची इच्छा आहे. त्यांनाही माहिती आहे की महाविकास आघाडीच्या कुठल्याही पक्षाचं तिकीट मिळालं तर आमचं निवडून येणं काय खरं नाही. म्हणून आमच्या घरात काय चाललंय की दुसऱ्यांच्या घरातल्या बारशामध्ये पेढे वाटण्यापेक्षा स्वतः काहीतरी स्वतःच्या घरामध्ये दिवा लाव तर अर्थ राहील त्या गोष्टीला.
नितेश राणेंनी आधी हाजी अराफतला उत्तर द्यावं मग टिवटिव करा असं संजय राऊतांनी काल एक वक्तव्य केलं.
हाजी अराफत हा आमच्या पक्षाचा आहे, आम्हाला काय बोलायचं आम्ही त्याच्याशी बोललेलो आहे आणि हाजी अराफतला आमची भूमिका पटलेली आहे. म्हणून त्यांनी हाजी अराफतची चिंता करू नको नाही. स्वतःचा धर्मांतर, स्वतःच्या आणि स्वतःच्या मालकाचा जो धर्मांतर झालेला आहे आणि आजकाल हिंदुत्व सोडून हिरव्या सापांना जे दूध पाजण्याचा जो कार्यक्रम हा या महाविकास आघाडी आणि या उबाठावाल्यांचा सुरू झालेला आहे, त्याबद्दल जरा थोबाड उघड. बाळासाहेब ठाकरे आज अगर असते आणि ह्या उध्दव ठाकरे आणि संजय राजाराम राऊतल्या वागणूक बघितली असते ना, तर ढुंगणावर लात मारून बाहेर टाकलं असतं. हाजी अराफत शेखच्या कुटुंबाबरोबर आमचे चांगले संबंध आहेत. साबीर शेखना ओळखणाऱ्यापैकी आम्ही लोक आहोत. म्हणून आमच्या आणि हाजी अराफतच्या बद्दल तू चिंता करू नकोस. तुझ्या तुझ्या ज्या रक्ता तुझं रक्त आता जे हिरवं झालंय ना त्याबद्दल चिंता कर.
सर, एकीकडे आपण कट्टर हिंदुत्ववादी म्हणून आपली वक्तव्य समोर येत असतानाच पार्थ पवार यांनी आपले सहकारी सरकारमध्ये सहकारी पक्षातले आहेत, काल बारामती दर्ग्यावर चादर चढवली, तर यामिनी जाधव यांनी बुरखे बुरख्यांचं वाटप केलं, यावर काय सांगा?
कडवट हिंदुत्ववादी बनणं म्हणजे राष्ट्रभक्त मुसलमानांना विरोध करण्याचा विषय नसतो. परत तुम्हाला सांगतो, जो मुसलमान आपल्या ह्या देशाला राष्ट्रप्रथम म्हणून मानतो, जो मुसलमान आमच्या ह्या तिरंग्याला सलाम करतो आणि हा देश भारत देश हा माझा देश आहे आणि या देशाच्या अंगावर कोणी येणारा मग तो मुसलमान पण असेल तो माझा शत्रू आहे. हा जो मुसलमान जो मानतो तो आमचा आहे आणि तसे आमच्या बरोबर पण आहेत. म्हणून कोण कुठल्या दर्ग्यावर घेतला, कोणी चादर चढवली, कोणी काय बुरखा वाटला म्हणजे काय तो हिंदुत्व विरोधी झाला असं काय म्हणणार नाही. जो मुसलमानाला या देशाला आपला देश मानत असेल आमच्या आम्ही सगळे त्याच्या बरोबर आहोत. पण जो जिहादी आणि जो बांगलादेशी आणि रोहिंग्या या देशामध्ये येऊन या देशाचं वातावरण खराब करतोय, या देशामध्ये येऊन या देशातल्या हिंदूंना आव्हान देतोय, हिंदूंची जनसंख्या कमी करण्याचा प्रयत्न करतोय, त्या रोहिंगे बांगलादेशी आणि जिहाद्यांच्या विरोधात आमची लढाई आहे आणि ती आम्ही लढत राहणार.
कुठल्याही धर्म आणि समाजाबद्दल वाईट बोलता कामा नये, तुम्ही विचारधारा मांडा पण समाजात दुही वाढवू नका, असं अजित पवारांचं एक वक्तव्य आहे.
बघा, अजितदादा हे मोठे नेते आहेत, महायुतीतले मोठे आमचे प्रमुख नेते आहेत. त्यांच्याशी काय बोलायचं आहे, त्यांना कसं समजवायचं, आमच्या आदरणीय फडणवीस साहेब बघून घेतील, बोलतील त्यांच्याशी. त्या त्यांना मला उत्तर द्यायची गरज नाही.
स्वतःचे वडील सोडून त्यांनी नवीन वडील शोधलेत. भाग्यश्री आत्रामच्या शरद पवार गटातील पक्षप्रवेशावर धर्मराव बाबा आत्रामांची प्रतिक्रिया आली आहे.
नाही, आता मी त्याबद्दल मी तो विषय ऐकला नाही म्हणून बोलणं उचित नाही.
साहेब, ओवेसीने इशारा दिला राज्यभरातील मुस्लिम मुंबईत एकत्र येतील म्हणून, तर आपली प्रतिक्रिया.
राज्यभरातल्या मुसलमानांना एकत्र येण्याचा अधिकार आहे, पण हिंदूंना डिवचण्याचा अधिकार नाही. तुम्ही एकत्र येऊन अगर मुसलमान किती देशभक्त आहेत हे दाखवण्यासाठी तुम्ही एकत्र येत असाल, हा भारत देश तुमचा देश आहे हे सांगण्यासाठी एकत्र येत असाल तर त्याचं स्वागतच आहे. पण एकत्र येऊन अगर हिंदूला डिवचण्याचा कोणीही प्रयत्न करत असेल तर हिंदू पण गप्प बसणार नाही, हे या हिरव्या सापाने लक्षात ठेवावं.
साहेब, अजित पवार काल म्हणाले की विशिष्ट समाजाला किंवा घटकाला वाईट बोलले तर ते खपवून घेतले जाणार नाही.
तो मी तेच तर त्यांना बोललो ना, अजितदादा हे आमच्या महायुतीचे प्रमुख नेते आहेत. त्यांना काय बोलायचं आहे, त्यांना काय समजवायचे आमचे आदरणीय फडणवीस साहेब बघून घेतील आणि बोलतील निश्चित पद्धतीने. पण हिंदुत्व ह्या विषयावर तडजोड नाही, ही आमची सरळ स्पष्ट भूमिका आहे. आमचं सरकार हिंदुत्व विचाराचं सरकार आहे आणि हिंदुत्व ह्या विषयावर कोणी कुठल्याही प्रकारचं तडजोड नाही.
साहेब, संकेत बावनकुळे यांचं मेडिकल झालं नाही आणि त्यांच्यासोबत असलेले लोक हे दारू प्याले होते. पुण्यामध्ये ज्या प्रकारे हिट अँड रन केसमध्ये आरोपीला वाचवायचा प्रयत्न चालू आहे, असं नागपूरमध्ये होत आहे का, असा एक प्रश्न आहे.
नाही, आता त्याबद्दल एवढ्या गोष्टी बोललेल्या आहेत, पोलीस चौकशी चालू आहे, त्याबद्दल जे बाहेर येईल त्याच्यावर आपण लक्ष ठेवू. पोलीस चौकशीनंतर काय बाहेर येतं ते.
ओके.